राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ येथे वही व पेन वाटप करण्यात आले. जनहिताय फाउंडेशनच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ येथील शाळेत शिक्षण घेत असणाऱ्या गोरगरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना एक वही व पेन वाटप करण्यात आले. कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ मधील शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी देखील या छोट्याशा सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेऊन सहकार्य केले आणि हा छोटासा सामाजिक उपक्रम यशस्वी झाला. या कार्यक्रमामध्ये बापूसाहेब लांडगे, विश्व इंडिया पार्टी अध्यक्ष, मारुती बोबाटे उपाध्यक्ष विश्व इंडिया पार्टी, बाजीराव कमाने सचिव, सौ उषा पोस्ते खजिनदार, राजेंद्र ताटे, सुरेश कांबळे, मयूर लोंढे, विशाल लांडगे, पोपटराव कांबळे, सूरज सरगर, क्षितिज जाधव, आकाश गुरव, संध्या मोरे, निवास माने इत्यादी सदस्य तसेच शांताराम थोरोडे, संजय चव्हाण उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
आरक्षणाचा पहिला निर्णय घेणारे राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन घरी जाणारे राजर्षी शाहू महाराज आणि विद्यार्थी शाळेत न आल्यास त्याच्या पालकांना एक रुपया दंड ठेवणारे आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगणारे राजर्षी शाहू महाराज, त्यांची आज जयंती.
आज कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ या ठिकाणी आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त गरीब गरजवंत विद्यार्थ्यांना एक वही आणि एक पेन वाटप केलेलं आहे.
शांत बसा.
त्याकरिता कराड नगर परिषदेतील शाळा क्रमांक नऊचे मुख्याध्यापक पाटील सर, परत शाळेतील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी आम्हाला जनहिताय फाउंडेशनला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा पहिल्यांदा धन्यवाद करतो. आपलं काम काय आहे की एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी फुल नाही फुलाची पाकळी मिळावी म्हणून एक वही आणि एक पेन आपण दिलेला आहे. त्या मुलांना शिक्षणाचं ओझं कमी व्हावं या आमचा छोटासा उपक्रम, त्या छोट्याशा उपक्रमाला मुख्याध्यापकांनी आणि शाळेच्या शिक्षक शिक्षिकांनी योग्य प्रकारे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आमच्या I S O मानांकन कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष माननीय बापूसाहेब लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आमच्या शाळेतील एक गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं माननीय लांडगे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या पुढच्या काळात आमच्या विद्यार्थ्यांना शाळेला त्यांच्याकडून, त्यांच्या संस्थेकडून अशाच प्रकारची मदत, सहकार्य या पुढच्या काळातही मिळावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो. नमस्कार.